आपण पाहत आहात KS news Marathi.
दरीबडची जिल्हा परिषद गटात भाजपकडून मिरासाहेब मोहोद्दीन मुजावर यांनी निवडणूक लढवावी अशी भाजपा मित्र पक्षाच्या वतीने होत आहे. आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल वाजले असून सर्वच पक्ष आपापल्या ताकदीने आपल्या मतदारसंघात जय्यत तयारी करत असताना दिसून येत आहेत. यातच जत तालुक्यातील 9 जिल्हा परिषद गटातील महत्त्वाचा दरीबडची जिल्हा परिषद ओळखला जातो. या जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीचे युवा नेते व विद्यमान लोकनियुक्त सरपंच मिरासाहेब मुजावर यांचे नाव सर्व स्तरातून आघाडीवरती असल्याचे दिसून येत आहे. समाजसेवेतून सामाजिक परिवर्तन करण्याचा वारसा हाती घेतलेले हे गेल्या 5 वर्षापासून अधिक काळ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय, सामाजिक सेवेत सक्रिय आहेत. आसंगी, तुर्क, धुळकरवाडी, तिकोंडी, करेवाडी, करेवाडी को बोबलाद, कोणते बोबलाद, कागनरी आदी गावातील मतदारसंघात सरपंच मिरासाहेब मुजावर तुमचा मोठ्या प्रमाणात संपर्क या भागातील कोणत्याही कार्यक्रमात अग्रेसर असतात. ते जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे ते निकटवर्तीय असून मुस्लिम समाजातील असून देखील ते हिंदू धर्मियांचा प्रत्येक सणवार उत्सव मोठ्या उत्साहात सहभागी होत असतात. हिंदू सण उत्सवामध्ये सरपंच मिरासाहेब मुजावर यांचे राहणीमानात कसलाही जाती धर्माचा लवलेश दिसत नसल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने दरीबडची जिल्हा परिषद सर्वसाधारण गटातून निवडणूक लढवावी अशी मागणी दरीबडची जिल्हा परिषद गटातील भाजपा मित्र पक्षाच्या वतीने होत आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.